नमस्कार मंडळी, तर मी आहे पूनम आणि तुम्ही सर्वजण कशा आहेत तेही मला सांगा. I hope की तुम्ही सर्वजण खूप छान आणि मजेत असताल आणि मीही खूप छान आणि मजेत आहे. त्यानंतर फ्रेंड्स, मी माझं सकाळी इकडं सर्व काम आवरून घेतलं होतं. सर्व म्हणजेच सर्व काम नाही, फक्त आंघोळ आणि फ्रेश झालते. त्यानंतर मला देवाची पूजा करायची होती. त्याआधी मी तुला दाखवतेच आहे बघा किती छान असे फुलं आलते माझ्या झेंडूच्या झाडाला. आणि हे झेंडूचं झाड मी कुंडीत लावलेलं, जे की मला फ्रीमध्ये भेटलेलं, म्हणजेच कोथिंबीरमध्ये मी एकदा कोथिंबीर आणलेले, त्याच्यामध्ये ह्याचे झाडं होते. मी ते फेकण्याऐवजी माझ्या कुंडीत लावलेले आणि आत्ता त्याचंच फळ मला भेटते की खूप छान असे फुलं येतात आणि मी माझ्या देवाला पण ठेवते रोज. त्याच्यानंतर फ्रेंड्स, देवपूजा वगैरे करून घेतली आहे बघा. देवपूजा झाल्यानंतर म्हटलं चहा बनवावं, तर चहा बनवण्यासाठी ठेवलं दूध गॅसवरती गरम करायला. आणि दुधाने मला थोडीशी नजर माझी चुकली असेल कदाचित आज, त्यामुळेच ते एवढं पळाले आणि माझा पूर्ण गॅस खराब केला. असला राग आलता ना, कालच मी गॅस साफ केलता, पण जाऊ द्या आता काय म्हणणार, दूध होतं त्याला काय फटकावणार बिटकावणार का धरून, सोडा. त्याच्यानंतर मग मी चहा बनवून घेतला राहिलेल्या दुधाचा. आणि आकाश बोललेला की आज चहा चपाती खायची, त्याच्यामुळे मस्त अशी गोलगरीत चपाती बनवून दिलेली. माहिती आहे मला गोल नाही आहे तरी मी गोल म्हणते, पण मला जास्त गोल येत पण नाही, असू द्या. त्याच्यानंतर त्याला चहा वगैरे दिलं बनवून, चपाती दिली आणि मी पण चहा घेतला. त्यानंतर मग मी राहिलेल्या चपात्या बनवून घेतल्या आणि बटाट्याची भाजी. आता बटाट्याची भाजी बनवून म्हणताना एवढी कोणाच्या नाकात घालायची, तर ती एकट्यासाठीच होती, त्याला डब्याला न्यायची होती फक्त, जो की तो घरी नव्हता खाणार, फक्त आणि फक्त टिफिनला दे म्हटला. त्याच्यामुळं मग मी थोडीशीच बनवली आणि मला अजिबात बटाटा आवडत नाही, त्याच्यामुळं आपण काय जास्त केली नव्हती. बटाट्याचं आणि आपलं लई वाकडे, आणि इकडं त्याचं खूप जास्त फेवरेट आहे आकाशचं, त्याच्यामुळं सगळं अपोजिटच आहे, असू द्या. त्याच्यानंतर मग मी भाजी चपाती सर्व काही असं बनवून घेतलं मस्तपैकी आणि आकाशचा टिफिन पण पॅक केला आणि त्याला बाय बाय केलं. दिवसभर निवांत असं नाही बरं का फ्रेंड्स, जाऊ द्या. त्याच्यानंतर तुम्हाला फ्रेंड्स एक सांगू का, जेव्हा पण आकाश कामावरती जातो ना, मला एकच रील्स पाठवत राहतो, जे पण त्याच्याकडं नवीन रेसिपीज येईल, असं छान नाही का काहीतरी छान बनवलेलं असेल खायला वगैरे. आणि I think मला याच्यामुळं पाठवत असेल की असं बनव, पण मी ती रील्स फक्त बघते आणि सोडते. आणि आता मी तुम्हाला कारण पण सांगते की मी ते तसं का करते. मी त्याला जेव्हा पण रील्स पाठवते ना की काही ते असं बर्थडे सरप्राईज प्लॅन करणं किंवा दुसरं कुठ दुसरं कुठलंही सरप्राईज असो काही असो ते प्लॅनिंग करणं, असलं रील्स पाठवते ना, तो आहे ना बघतो, लाईक करतो आणि सोडतो, कधी प्लॅन करतच नाही. मग मी पण असंच करते, म्हणून मी पण फक्त त्या रेसिपीच्या रील्स फक्त बघते आणि सोडून देते, म्हणजे कसं सेम सेम दोघांना पण.
चला तर आवरूया आता दुसरं काम. त्याच्यानंतर मग माझं काम राहिलं होतं किचन वगैरे आवरायचं, कारण असलं दुधाने राडा केलता ना की ते चिप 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 चिप. त्याच्यानंतर मग मस्त असा गॅस घासून घेतला, खसा खसा सगळा जोर दाखवला त्याच्यावरती. आणि मग राहिले भांडे, किचन वगैरे सगळं काही मस्त भराभर आवरून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग असली भूक लागली होती, मग मस्तपैकी चुरून मुरून काला करून खाल्ला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. आणि तुम्हाला माझ्या किचनमध्ये अंधार दिसत असेल, हा दिवसच आहे पण त्या किचनमध्ये कंटिन्यू अंधारच असतोय, असंच आहे, असू द्या. इकडनं मागून बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळे सगळा अंधारच येतो, जाऊ द्या काय करणार. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि उद्याचाही ब्लॉग भेटूया नवीन ब्लॉगसोबत उद्याही आपण मस्तपैकी का. तोपर्यंत बाय बाय पब्लिक.